श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओमध्ये आपण श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ कशा पद्धतीनं करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. तुम्ही आणखीनही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जी लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करून तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा हे पाहू शकता. जर तुम्हाला श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर त्याला एक पर्याय म्हणून तुम्ही आजचा हा व्हिडिओ पाहून श्री सिद्धकुंजिका स्तोत्र याचं पठण नक्की करू शकता. श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ अतिशय प्रसादिक आहे. दर नवरात्रीमध्ये या ग्रंथाचं भक्तिभावानं वाचन केलं जातं. या ग्रंथामधील प्रत्येक श्लोक, मंत्र हा अत्यंत फलदायी आहे. केवळ देवाच्या ठाई निस्सीम भक्तिभाव असायला हवा. संपूर्ण ग्रंथाचं पारायण आपल्याला जेव्हा शक्य नसतं तेव्हा त्यातलं आपण कुंजिका स्तोत्र म्हणतो. असं म्हणतात की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकत नाहीत ते केवळ कुंजिका स्तोत्र पठण करतील आणि तरीही त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचं फळ मिळतं. आयुष्यामधील प्रत्येक रोग, संकटे, दुःख, रोगराई यांच्या गोष्टींचा नाश करणारं हे स्तोत्र अत्यंत प्रभावशाली आहे आणि ह्याचा फायदा श्री दुर्गा सप्तशती पठणा एवढाच आहे. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण, त्याचे रहस्य, फायदे, विधी आणि नियम या सर्व गोष्टींची माहिती सांगणार आहे. कोणतेही कार्य करत असताना आपल्या मनामध्ये प्रेम, विश्वास आणि भक्तिभाव असायला हवा. जेव्हा तुम्ही श्री सिद्धकुंजिका स्तोत्र वाचणार आहात त्यावेळी श्री दुर्गा सप्तशती एवढंच तुम्हाला त्याचं फलप्राप्ती होणार आहे असा विश्वास तुमच्या मनामध्ये असायला हवा. मात्र ह्या सर्व गोष्टी करत असताना त्यासाठीचे नियम देखील तितकेच कटाक्षाने पाळायला हवेत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासाठी आपल्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. मैत्रिणींनो, सिद्धकुंजिका स्तोत्राचा महिमा इतका आहे की भगवान शंकर तर म्हणतात की श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं जर पठण करायचं असेल तर तेव्हा तुम्ही देवी कवच, अर्गाला, किलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. तुम्ही फक्त केवळ कुंजिका पठण देखील जरी केलं तरी तुम्हाला दुर्गापाठाचं फळ मिळतं. त्यामुळं तुम्ही हा सिद्धमंत्र हा अतिशय व्यवस्थित म्हणायचा आहे. कुंजिका स्तोत्र हे कोणत्याही महिन्यामध्ये दिवसात पठण करता येतं, परंतु ते नवरात्रामध्ये अधिक प्रभावी ठरतं. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केलं जातं. सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य असे धारण करून आपल्याला देवी दुर्गाची मूर्ती आणि फोटो ठेवून त्याच्यापुढे आपल्याला साधी पूजा करून हे वाचन करायचं असतं. याची संपूर्ण माहिती आपण आता पुढं घेणार आहोत.
चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया, ते म्हणजे संकल्प घेण्यापासून. आता व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपण ज्या ठिकाणी पूजा करणार आहोत त्या ठिकाणची जागा व्यवस्थित स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. त्यानंतर जर तुम्ही हा मंत्रोच्चार किंवा हे स्तोत्रपठण जर घटच्या पुढे करणार आहात, म्हणजेच तुम्ही जी घटस्थापनेची पूजा केलेली आहे, मांडलेली आहे, त्याच्यासमोर करणार असाल तर ठीकच आहे, किंवा जर तुम्ही फक्त श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करणार असाल तर तुम्हाला ती जागा स्वच्छ ठेवायची आहे, जेणेकरून तुम्ही पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसलेला असायला हवा. त्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एक चौरंग मांडून त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. कलशाची स्थापना करताना तुम्हाला त्या कलशामध्ये थोडेसे तांदूळ, पाणी, नाणे आणि सुपारी ठेवायची आहे. त्यानंतर त्या कलशावरती तुम्हाला आंब्याची पाने ठेवून आपण त्यावरती एक नारळ स्थापित करायचा आहे. त्यासमोर जी पूजा मांडणार आहात त्या पूजेसमोर तुम्हाला घंटी, शंख, एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तुम्हाला तो त्या पूजेच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर तुपाचा दिवा लावाल तर तो तुम्हाला त्या पूजेच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. यासोबतच तुम्हाला संकल्प घेण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे 3 चमचे किंवा 3 पळी भर पाणी आणि तुम्हाला एका ताम्हण देखील लागणार आहे, ज्यामध्ये तुम्ही आचमन करत ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं 3 वेळा म्हणून तुमच्या तळहातावरती म्हणजेच उजव्या तळहातावरती पाणी घेऊन ते त्या ताम्हणामध्ये सोडायचे आहे. त्यावेळी त्या तिन्ही वेळेस तुम्हाला हा संकल्प घ्यायचा आहे आणि तुमच्या मनामध्ये इच्छा व्यक्त करायची आहे की श्री सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्ही कोणत्या कारणासाठी पठण करत आहात आणि हे कार्य सिद्धीस नेणार आहात आणि त्यासाठी आपण सर्वतोपरी मदत करावी आणि सहकार्य करावं अशी आपल्याला दुर्गा मातेला विनंती करायची आहे. हा संकल्प घेऊन झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे ते श्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जेव्हा तुम्ही हे श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचणार आहात त्यावेळेस हा संकल्प फक्त तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा असतो. संकल्प आपण प्रत्येक दिवशी नव्याने नाही करत, त्यामुळे हे कार्य सिद्धीत जाण्यासाठी सर्वात अगोदर आपण संकल्प घेतला तर आपण तो कार्य पूर्ण पडेपर्यंत करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून सर्वात अगोदर महत्त्वाचं आहे ते म्हणजे संकल्प घेणं. आता ह्यानंतर तुम्हाला दुर्गादेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दुर्गा बीजमंत्र म्हणजेच ओम दम दुर्गाय नमः हा मंत्र 3 वेळा म्हणून आणि जप करून सुरुवात करायची आहे. त्यानंतर श्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं श्लोकानुसार पठण सुरुवात करायचं. नियमित सराव सुरू ठेवण्याची शिफारस आपल्याला केली जातं, त्यामुळे आपण 9, 27 किंवा 108 सारख्या विशिष्ट संख्येने पुनरावृत्ती करून ही संख्या वाढवू देखील शकतो. आपल्या क्षमतेनुसार आपण या श्री सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण किंवा पाठ घेऊ शकतो.
तर हा पाठविधी तुम्हाला आणखीन एकदा थोडक्यामध्ये सांगते, ज्यामध्ये तुम्हाला स्नानादी सुचिरभूत होऊन आपल्याला ह्या पूजेची सुरुवात करायची आहे. तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला देवाची प्रतिमा किंवा मूर्ती जर असेल तुमच्याकडे तर ती ठेवून त्याच्यानंतर वेदी किंवा स्वच्छ जागा तयार करून त्या ठिकाणी फुले, धूप आणि इतर शुभ वस्तूंनी ती जागा सजवायची. तुपाचा दिवा किंवा मेणबत्ती लावली देखील तरी देखील चालेल. देवी दुर्गेचे सानिध्य आपल्याला मागायचं आहे, म्हणजेच आपल्याला संकल्प करायचा आहे आणि भक्तीचं प्रतीक म्हणून फूल, धूप आणि फळं अर्पण करायचे आहेत. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण एकाग्रतेने आणि शांत आणि श्रद्धेने करायचं असतं. त्यानंतर जेव्हा तुमची ही पूजा संपेल किंवा तुमचं जे श्री सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि देवासमोरील दिवा किंवा मेणबत्ती ही घड्याळाच्या काट्याच्या दिशेने फिरवत तुम्हाला मा दुर्गेची आणखीन कोणती पूजा किंवा मंत्र येत असेल तर तो देखील तुम्हाला म्हणायचा आहे. आणि सर्वात शेवटी जेव्हा तुम्ही नववा दिवशी हे श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठणाचा समारोप कराल किंवा उद्यापन कराल, त्या दिवशी तुम्ही 7 कुमारिका एक सवाष्ण जेवायला घालू शकता. यासोबतच जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही एक कुमारिका किंवा एक सवाष्ण असं देखील जेवायला घालून आपल्याला माता दुर्गाचा आशीर्वाद मिळवू शकता. श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण किंवा किती पाठ करायचे हे तुम्ही जे कार्यसिद्धीस लावायचं आहे किंवा तुमचा हेतू काय आहे त्यावरती ठरलेलं असतं किंवा अवलंबून असतं. तुम्हाला जर ज्ञान मिळवण्यासाठी तुम्ही हा पाठ करत असाल तर तुम्हाला ह्या स्तोत्राचे 5 पाठ करायचे आहेत. वाचनापूर्वी तुम्हाला अक्षता घेऊन त्या पुस्तकांमध्ये ठेवायचे आहे. यानंतर तुम्ही यश आणि कीर्तीसाठी हा पाठ करत असाल तर तुम्हाला याचे 5 पाठ करायचे आहेत. यावेळी तुम्ही देवीला अर्पण केलेली लाल फुलं ह्या पाठानंतर घेऊन ती तुमच्या ज्या ठिकाणी कागदपत्र आहेत त्या ठिकाणी ठेवायची आहेत. तुम्हाला जर संपत्ती मिळवण्यासाठी तुम्ही हा पाठ करत असाल तर श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचे 9 पाठ करणं गरजेचं आहे. अशा वेळी तुम्ही पांढऱ्या तिळानं ह्यावेळी संकल्प घ्यायचा आहे. घराच्या सुखा आणि शांतीसाठी हा पाठ करत असाल तर तुम्हाला श्री सिद्धकुंजिका स्तोत्र वाचून झाल्यानंतर देवीला पानांच्या विड्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या किंवा घरातील इतर व्यक्तींच्या आरोग्यासाठी तुम्ही हे स्तोत्र वाचणार असाल तर त्याचे तुम्हाला दररोज 3 पाठ करायचे आहेत. हे रोज पठण केल्यास तुम्हाला काही दिवसांनी नक्कीच आराम मिळायला सुरुवात होते. यासोबतच तुम्हाला कोणत्या शत्रूपासून अडथळा वाटत असेल किंवा काही चिंता वाटत असेल तर आपल्या स्वसंरक्षणासाठी किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तींच्या रक्षण करण्यासाठी तुम्हाला या स्तोत्राचे 3, 7 किंवा 11 पाठ असे नियमित करायचे आहेत.
तुम्हाला याचा देखील फरक नक्की जाणवेल. रोजगार मिळण्यासाठी जर तुम्ही पाठ करत असाल तर तुम्हाला या स्तोत्राचे 3, 5, 7 किंवा 11 असे पाठ देखील तुम्ही करू शकता. अशावेळी तुम्ही पठण करत असताना तुमच्या चौरंगावरती एक सुपारी ठेवायची आहे आणि ती संकल्पित सुपारी तुमचं पठण झाल्यानंतर तुमच्या देवाच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. मैत्रिणींनो, यासोबतच आपल्याला श्री कुंजिका स्तोत्राचे आणखीन फायदे देखील पाहायला मिळतात. तुम्हाला जर पैशाची कमतरता भासत असेल, आर्थिक नुकसान होत आहे असं काही वाटत असेल तर तुम्ही कुंजिका स्तोत्रांच्या वाचनाचा नक्की फायदा घ्या. तुमच्यासाठी संपत्तीचे मार्ग मिळायला सुरुवात होते. यासोबतच तुम्हाला शत्रूंपासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा नवरात्रात आणि नवरात्रानंतरही तुम्ही याचं पठण केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये शत्रूंचा नायनाट होतो. तुमच्या जर कोर्ट कचेरी खटले असे काही गोष्टी चालू असेल तर त्यापासून तुम्हाला सुटका होते. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ तुमच्या जीवनामधील सर्व रोगांना समूळ नाश करत असतो. तुम्हाला कोणतेही गंभीर आजार असतील तर त्यापासून देखील मुक्ती मिळतेच, सोबतच त्यासाठी जो होणारा खर्च आहे तोही तुमचा बंद व्हायला सुरुवात होते. एखाद्या व्यक्तीला काही कर्जमुक्ती हवी असेल आणि जर कर्जाचं चक्र सततच चालू असेल तर तुम्ही या स्तोत्राचं नियमित पठण देखील करू शकता. नवरात्र झाल्यानंतरही तुम्ही मंगळवारी अथवा शुक्रवारी या स्तोत्राचं नियमित पठण हे सुरू ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं तुम्ही श्री सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे नियमित देखील करू शकता आणि जर नवरात्रीमध्ये केले तर अधिकच उत्तम. श्री दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला वाचणं शक्य नाही तेव्हा तुम्ही फक्त हा सिद्ध मंत्र ऐकू किंवा वाचू देखील शकता. दिलेल्या नियमांचं योग्य पद्धतीनं पालन करून जर तुम्ही हा सिद्ध मंत्र जर बोललात तर तुम्हाला त्याचा प्रभाव 9 दिवसानंतर दिसायला लगेचच सुरुवात होते. मात्र ह्या सर्व गोष्टी करत असताना तुम्हाला माता दुर्गा देवीवरती तितका विश्वास आणि निस्सीम भक्ती असायला हवी, तरच आपल्याला त्याचे मिळणारे जे फायदे आहेत ते अतिशय प्रभावीपणे दिसायला सुरुवात होत असते. व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. मात्र तरी देखील तुम्हाला आणखी काही अडचणी असतील तर तुम्ही मला त्या कमेंटमध्ये देखील नक्की विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवरात्रीच्या मनापासून शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.